रात्रीच्या जेवणामध्ये असे हलकं फुलकं मुंगाचं वरण करूया. इथे मुंगाची डाळ स्वच्छ निसून घेतली आणि हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. धुवून याला कुकरला लावून घ्यायचं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. आता हे मी याच्यामध्ये एक टमाटर टाकणार आहे, एक कांदा कट करून टाकणार आहे, थोडीशी हळद आणि हे थोडंसं तेल टाकून याला कुकरला लावून घेणार आहे. आता हे कुकर गॅसवर ठेवलं. इथे हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं जिरं टाकलं त्याच्यामध्ये आणि जी बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता इथं आपलं कुकर झालेलं आहे वरणाचं. आता हे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला घट्ट जर वरण हवं असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, मोहरी, जिरं आणि ही पेस्ट वाटलेली आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. याला छान असं याचा रंग बदलेपर्यंत होऊ द्यायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आणि आपल्याला याच्यात मसाला अजिबात वापरायचा नाही. आपला छान तडका झालेला आहे, याच्यामध्ये हे वरण पूर्ण सोडून द्यायचं आहे. घट्ट पातळ तुम्ही आवडीनुसार करू शकता याला. आता मी हे थोडंसं पातळ करणार आहे आणि चवीपुरतं मीठ. एक छान उकळी येऊ द्यायची आहे. रेडी आहे आपलं रात्रीच्या जेवणामध्ये असं हलकं फुलकं रेसिपी. तर इथं छान असा भात घेतलेला आहे आणि वरण भात आपला रात्रीच्या जेवणामध्ये रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.